एकटा एकटा म्हणण्याचा प्रयत्न झाला मला अस्वस्थ म्हणण्याचा प्रयत्न झाला खरं म्हटलं तर या घटनेमुळे मी मला अधिक ताकद मिळालेली आहे आणि मंडलिक साहेबांना आपल्याला आठवत असली की दोन हजार नऊ साली ते अपक्ष उभारले होते त्यावेळी सगळे लोक त्यांना एकटं पडले असं म्हणत होते पण त्यावेळी जनतेने त्यांना उचलून धरलं होतं त्याचं प्रत्यंतर हे पुन्हा एकदा कागलमध्ये कागल थी। थी। नगर परिषदेच्या धर्तीवर काही महत्वाचे प्रश्न आहेत त्यातला पहिला प्रश्न असा आहे की तुमची आणि समर्जित राजे यांच्या अकरा वर्षाच्या संघर्षानंतर युती झालेली आहे आणि तुम्ही मनी आणि मसल पॉवरचा वापर करून विरोधी उमेदवारांना माघार घ्यावी म्हणून दबाव आणताय असा खासदार संजय मंडलिक यांचा आरोप आहे या संदर्भात तुमचं काय मत आहे आणि संजय मंडलिकांनी जो आरोप केला आहे यामध्ये काही तथ्य आहे का मला असं म्हणा की अकरा वर्षाच्या संघर्षानंतर सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांच्या मध्यस्थीनं माझी आणि समजराजे यांची युती झाली आता अकरा वर्षानंतर या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये शांतता लाभणार असेल यासाठी आम्ही दोघांनी युती केली हा तालुक्याच्या जनतेच्या भल्यासाठी आणि विकासासाठी युती आहे आता जे आमच्या विरुद्ध उमेदवार संजय मंडिकांनी जे उभे केलेले आहेत ते आहेत सगळेच हमीरवाडा कारखान्याचे कर्मचारी त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या पत्नी त्यांची मुली आणि अशी पद्धतीनं त्यांना कर्मचारी असताना आणि ते घेऊन जात आहे म्हणजे त्यांना कर्मचाऱ्यांच्या विश्वास राहिलेला नाही आणि काल जी घटना घडली आणि एक आमची स्नुषा त्या नायकुडी या तरुणीनं ना, स्वतःहून आज दिलेला आहे की मी मुस्लिम साहेबांच्या कामावर प्रेम म्हणून आणि त्यांच्या कामावर आनंद करण्यासाठी त्यांना पाठिंबा देण्यासाठी मी उमेदवारी घेतली आहे त्यात त्या, मनी मसल पावरचा कुठं संबंध आला दुसरा एक आरोप माझी खासदार संजय मंडलिक आपल्यावर करत आहेत की तुमच्या दोघांची जी युती आहे यामध्ये तुम्ही ईडी सुटण्यासाठी आणि समर्जित राजा जमिनीचं आरक्षण वाचवण्यासाठी ही युती झाली असा आरोप संजय करत आहेत याबद्दल काय मत आहे संजय मंडिकांचं अतिशय अज्ञान आहे ईडी मधून माझी कोर्टातून निर्दोष मुक्तता कधीच झाली नाही एकही माझी केस आता जवळजवळ कोर्टामध्ये न्यायालयामध्ये नाही त्यापूर्वीसुद्धा माझ्यावर काही आरोप झालेले नव्हते त्यामुळे यावेळा सुटण्याची आवश्यकतासाठी हे करण्याची आवश्यकता नव्हती तसे राजे यांनी आरक्षण उठवण्यासाठी केलं जे म्हटलेलं आहे ते अतिशय निराधार आहे कारण त्यांच्या राज्यामध्ये ने तालुक्यामध्ये ने जिल्ह्यामध्ये इतक्या जुडणी आहेत की एखाद्या जुडणीच्या तुटण्यासाठी आरक्षणासाठी अशा प्रकारचा निर्णय ते कधीच घेणार नाही त्यांनाही वाटले की अकरा वर्ष संघर्ष करून आपण आपण या तालुक्याच्या विकासासाठी आणि तालुक्याच्या लोकांच्यासाठी आपण काही करू शकत नाही असा असा निर्णय त्यावेळी खासदार सदाशिव मंडळी आणि विक्रमशिवराजे यांनी घेतला होता त्यांच्याही दहा वर्षाच्या संघर्षाच्या काळात जो धार खून पडलेली होती अनेक लोकांची डुकी फुटलेली होती तरी या दोघांनी तालुक्या भरण्यासाठी निर्णय घेतला त्या दोघांचा आदर्श घेऊन आम्ही दोघांनी हा निर्णय घेतलेला आहे परत एक तिसरा आरोप खासदार माजी खासदार संजय मल्डिक आपल्यावर करतात की कागल तालुक्यातील जनता योग्य तो निर्णय घेईल असा त्यांचा अंदाज आहे या अंदाजाविषयी आपलं काय मत आहे नाही योग्य तो निर्णय जनता घेणारच आहे कारण जनतेनं ओळखलेला आहे म्हणून तर परवा लोकसभेमध्ये काय झालं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे आता त्यांची जी भूमिका आहे किंवा आम्ही दोघं एकत्रांमध्ये जनता नाराज होईल किंवा त्याचा फायदा होईल त्याचा फायदा आम्ही होऊ देणार नाही जनतेच्या विश्वासावर आजपर्यंत आम्ही मोठे झालेलो आहोत जनतेचा विश्वास कधी आम्ही केला नाही आता परवा झाल्यामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही दोघांनी इतका चांगला प्रचार करून मताधिक्य मिळवून देऊन सुद्धा त्यांनी असं परवा वक्तव्य केलं की आम्ही दोघांनी विरोधी प्रचार केला विधानसभेमध्ये एखादा राजकीय व्यक्ती एक सुरत लुटायची म्हणून खजिना लुटतो आणि खजिला लुटायचा म्हणून आम्ही पैसे लुटतो आणि असा एखादा राजकीय पुढारी हा जनतेचा नेता कसा होऊ शकतो या निवडणुकीसाठी परत एकदा संजय मंडलिक दोन हजार नऊच्या निवडणुकीचा दाखला देत आहेत आणि ते असं म्हणतात की दोन हजार नऊला ला मंडलिक साहेबांच्या मागे जी जनता उभी राहिली तशी जनता या वेळेला त्यांच्या पाठीमागे उभा राहील असं त्यांचं मत आहे तुम्हाला काय वाटतं आता मंडलिक साहेब कुठं आणि संजय मंडळी कुठं मंडलिक साहेबांचं काम किती आता याबद्दल मी संजय मंडळी यांच्या बर मी अजून बोलायलो होतो बाल दुरदूर तर मी काही व्यक्तिगत टीका करणार नाही कारण त्याने आपलं तोंड आवडावं आणि त्याने सांभाळून बोलावं अशी माझी त्यांना आजही विनंती आहे या निवडणुकीसंदर्भात आजच आपली माझे आमदार संजय बाबा घाटगे यांच्याशी भेट झाली आणि या भेटीमध्ये काय नेमकी चर्चा झाली आणि तुम्ही जी युती केली आहे त्या संदर्भात बाबांचं काय मत आहे आज माझे आमदार माझे ज्येष्ठ मित्र संजयबा घाटगे जिल्हा परिषद माजी शिक्षण समिती सभापती अंबरीश घाटगे यांची भेट झाली बँकेमध्ये आणि जो युतीबाबतची जी घटना घडली त्याची सविस्तरपणानं मी ते जी चर्चा केली त्यांना माहिती दिली आणि मला वाटते त्याचं समाधान झालं असेल आणि आम्ही मी संजय बाबा गाडगे आणि समीर गाडगे यापुढं तिघेही आम्ही एकत्र येऊन या, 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 एकत या तालुक्याचा जिल्ह्याच्या राजकारण करणार आहोत आम्ही संजय मंडिकांना यातून काही बाहेर काढलेलं नाही आम्हाला ज्या युतीची बैठक झाली चंद्रकांत दादांच्या बंगल्यावर त्यावेळी मी उपस्थित होतो मुन्ना माणिक उपस्थित होते नंतर दादा उपस्थित होते प्राद्यातमध्ये आंबेडकर साहेब उपस्थित होते आणि आमदार विनयपुरे उपस्थित होते त्यावेळा मला आंबेडकर साहेबांना विचारलं की तुम्ही तिघं मिळून युती तिन्ही पक्ष मिळून करा तर म्हटलं संजय संजय मंडिकांच्याबद्दल आज बुडगुडमध्ये त्यांच्याकडे असलेले राजकारण जबाजारी माझ्याकडे आले आहेत ते नगराधी उमेदवार आहेत माझ्याकडे असलेले उमेदवार हे प्रवीण पाटील त्यांच्याकडे गेले आहेत ते त्यांचे उमेदवार आहेत त्यामुळे तिथं समजोता होणं अवघड आहे आणि तिथं जर समजत आलं तर कालमध्ये होणं अवघड आहे त्यामुळे नगरपालिकेमध्ये आमचं समझौता होणं हे अशक्य आहे असं मी त्याच वेळेला सांगितलं होतं परंतु ज्या पद्धतीनं ते अस्वस्थ झालेले आहेत आम्ही तिघं एकत्र आल्यामुळे त्यांनी घाबरून जाण्याची आवश्यकता नाही भीती म्हणून काम करण्याची आमची इच्छा आहे योग्य ते करण्याची आहे परंतु अशा पद्धतीनं वक्तव्य करणं बिनबिवण्याचे आरोप करणं हे संजय मंडलिकांनी सोडून द्यावं असा एक इशारा मी आज या निमित्तानं त्याला दिला आहे I know it